जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान जय किसान. बाजून तुम्हाला दिसत असेल सर न्याय सर न्यायाधीश साहेब भूषण गवई यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बूट मारलेला दिसतो आणि गळ्यात मडकं. आणि हे नराधम, हे मनुवादी, हे सवर्ण लोक अजूनही सुधारले नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे आणि हा मनुवाद्यापर्यंत गेला पाहिजे. अबे मनुवादी, त्या सरन्यायाधीश साहेबांच्या फोटोला गळ्यात मडकं आणि चप्पल मारलेली दिसून राहिले असेल दादा तुम्हाला. हा, अरे दम असल हा व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत शेअर करा. अरे कसे मूर्खा लोक, अरे तुम्ही तुमच्या मनातील अजून जाती आणि प्रथा आणि सवर्ण व्यवस्था गेली नाही काय? आ म्हणता तुम्ही आरक्षण एस सी एस टीचा एस टी एस टीचा आरक्षण खतम करा. आम्ही दलित आहे म्हणून आम्हाला अगोदर हिनवलं तुम्ही, आता हिनून राहिले. अरे दलिताचा पोरगा काय जरासा उच्च पट्टीवर पोहोचला, गादीवर पोहोचला, तुमच्या गांडीला झोमून राहिलं काय ते? आ अरे असे असे व्हिडिओ बनवत असते, असे पोस्ट करत असते का? मी व्हिडिओ दाखवू शकत नाही, मला शरम आली, मला लाज आली, त्या कारणामुळे मी फोटो दाखवून राहिलो तुम्हाला. म्हणजे सर न्यायाधीश साहेबांच्या वर एवढा अत्याचार, हा अत्याचार त्यांच्यावर नाही, त्या संविधानावर आहे, हे लक्षात ठेवा. कारण आपण येडे झालो, आपण पागल आहे, आपण बिनडोक्याचे लोक आहे. कारण आपण सर न्यायाधीश साहेबांवर जुता मारला. त्यांचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, युट्यूबला आहे, गुगलवर आहे, सगळं इथं दिसते तुम्हाला. हा अरे हे संविधानावर आहे, हे संविधानावर त्यांनी लांछन लावलेलं आहे, बाबासाहेबांवर लांछन लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. किती मूर्ख लोक असेल हे, ज्याने हा व्हिडिओ बनवला हे सवर्णच असेल ना, जातीवादी असेल. अरे तुमच्या डोक्यातला अजून तो गु आहे, अजून खराब हे झाला नाही, तो अजून निघाला नाही. तोंडातला गु आहे भरला तुमच्या गु, तो निघाला नाही अजून. सवर्णांनो, जातीवाद्यांनो, मनुवाद्यांनो, तुम्ही साहेबांच्या फोटोला काय केलं, व्हिडिओ बनवला त्याचा, ए आयचा व्हिडिओ बनवला, ए आयचा व्हिडिओ बनवला, त्याच्यात मध्ये दाखवलं गळ्यात मडकं आणि चप्पल. मग विचार करा तुम्ही किती मानसिक वृत्तीचे वेगळे लोक असणे, खालच्या नीतीचे. अरे काही एक सरन्यायाधीश, भारतातील एक सरन्यायाधीश, तो सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश आहे. आ त्या त्या माणसाच्या फोटोला व्हिडिओ ए आयच्या माध्यमातून व्हिडिओ बनवला, व्हिडिओ बनवला तर बनवला, त्याच्यावर अशी टिप्पणी केली, अशा पद्धतीने दाखवलं की एक शूद्र म्हणून दाखवलं. अरे अजून तुमच्या शरीरातील तो राक्षस निघाला नाही, जातीचा भूत निघाला नाही, आणि म्हणता आ की एस सी एस टीचं आरक्षण खतम झालं पाहिजे. अरे जोपर्यंत आमचा एस सी समाज, दलित वर्ग सुरक्षित नाही तोपर्यंत आरक्षण खतम होणार नाही. आणि ॲट्रोसिटी बेटा मी लावणार म्हणजे लावणार याच्यावर, ज्याने ए आय बनवला ना ते त्याच्यावर, कारण हे बरोबर नाही आहे. तुम्ही अपमान बाबासाहेबांचा केला, संविधानाचा केला, राज्यघटनेचा अपमान झाला. सरन्यायाधीश म्हणजे आलतूबालतू समजून राहिले काय? सर न्यायाधीश मोदी झुकते त्यांच्यासमोर, केंद्रातला मोदी झुकते, राज्यातला देवेंद्र फडणवीस झुकते त्यांच्यासमोर, त्यांनी खुर्ची खाली करायला लागते बसासाठी त्यांच्यासाठी. कळलं काय? शिक्षणाच्या जोरावर म्हटलं ते सरन्यायाधीश झाले. तुमच्यासारखे इकडे घोळ बाजार करून चोट्टेपणा करून न्यायाधीश नाही झाले. अकला आहे का तुम्हाला? का बस अकला गेला का बकरा चारायला तुमच्या? कोणचा भान होतोय हा करणारा? अरे लाजा वाटायला पाहिजे त्याला, लाजा. ए आयच्या माध्यमातून तुम्ही काय नंगचोटपणा करून राहिले काय? काय करून राहिले? दाखवायचा प्रयत्न काय आहे का? शूद्र आहे म्हणून दाखवून राहिले काय? अरे तुमच्या पूर्वजा लोकांनी आमच्या ढुंगणाले फळां गळ्यात मडकं बांधलं, आता तुम्ही हे दाखवून राहिले का नाही तुम्ही शूद्रा म्हणून? <coughs> शूद्र म्हणून दाखवता काय? अरे चांबाड तोंड्या, आम्ही शूद्र असन पण पाचशे महार होते, पंचवीस हजार पेशव्याला उडवलं हे माहित नाही का तुला? लक्षात ठेवा, ए आयचे व्हिडिओ बनवायचे नाही असे सर न्यायाधीश साहेबांचे. आता बनवला डबल बनवायचे नाही, कारण तुम्हाला माज आलेला आहे, तुम्हाला माज आलेला आहे, त्या कारणामुळं तुम्ही सर न्यायाधीश साहेबांचे व्हिडिओ हा म्हणजे एक आम्हाला सबक आहे. बघा आताही सवनातल्या लोक आधी त्यांची मानसिक वेगळ्या आक- आकाराची आहे आणि हे लोक आताही जातीवाद करत आहे, आताही लोक जातीवाद करून राहिले. हे भिकारचोट, त्याच्या त्याची मतिमत्ता मेलेली आहे, गु खाण्या खायला गेलेली मतिमत्ता आहे त्यांची. मला हे समजून राहिलं, कारण सर न्यायाधीश साहेबांसंग फोटो संग छेडछाड केली आणि त्याचा ए आयच्या माध्यमातून व्हिडिओ बनवला. बघू शकता तुम्ही, गळ्यात मडकं आणि चप्पल. किती हरामखोर लोक असायला पाहिजे हे, हा किती अवलादी असायला पाहिजे मनुवाद्याच्या. काही लाज नाही, शरम नाही या लोकांना. हा जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, लाईक आणि चॅनल सबस्क्राईब झाला पाहिजे. कमेंट करून सांगा का या आणि याच्यावर जास्तीत जास्त कमेंट करा, कमेंट करा ना, व्हायरल करा जेवढा पाहिजे तेवढा व्हिडिओ, कारण हा संविधानावर आणि बाबासाहेबावर दाग आहे, लांछन लावलेला आहे. समजलं काय? असे मूर्ख याच्या माध्यमातून काय साबित करता तुम्ही? शूद्र आहे म्हणून साबित करता काय? अरे तुमचे बाप म्हटलं पंचवीस हजारचे बाप होते नाही काय ते मनुवादी, त्यांना ठार केलं म्हटलं आमच्या पाचशे शूरवीरांनी. इतिहास भुलले काय? भीमा कोरेगाव गाजवा लागन काय? आ तुम्ही सर न्यायाधीश साहेबाला चोलर समजून राहिले काय? साधारण माणूस समजून राहिले का तुम्ही? आ सर न्यायाधीश साहेबांना का तुम्ही चोल्लो समजून राहिले का? सर न्यायाधीश साहेब आमच्या अमरावती जिल्ह्यातील आहे, गवई साहेबांचे लेख आहे ते. आणि तुम्ही अशा पद्धतीने टिप्पणी करत असाल, अशा पद्धतीने याच्या ए आय माध्यमातून तुम्ही अशी व्हिडिओ बनवत असाल तर सरकारला माझं एकच म्हणणं आहे, याच्यावर बंदी घाला. कारण हे लोक काहीही करून राहिले, डोक्यात हे काही बकून राहिले, डोक्यात हे काही व्हिडिओ बनवून राहिले. ह्या कारणामुळे माझं सरकारला माझं एकच निवेदन आहे की हे ए आय हे बंद बंद मारा. कारण सरन्यायाधीश साहेबांचा असा एक वाईट व्हिडिओ व्हिडिओ केला की तुम्ही बघू शकता, शरम वाटायला पाहिजे या सरकारला. सरकार मेला आहे की काय जिवंत मला काही माहित नाही, पण हे मनुवाद्याचं काम आहे. हे मनुवाद्यानं सट रचलेला आहे हा. माझं म्हणणं आहे मनुवाद्याला, अरे मनुवादी, तुला भीमा कोरेगाव घडवायचा आहे काय? आ मनुवादी, तुला भीमा कोरेगाव घडवायचा असेल तर बिंदास बिनव आणि तयारी ठेव. कयकले हो. जय भीम, नमो बुद्धाय. जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, कमेंट करून सांगा.